देशाच्या पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली. मणिपूरचे विविध धर्माचे, जातीचे, भाषेचे लोक आम्हा लोकांना भेटायला दिल्लीला आले आणि चित्र काय सांगितलं? पिढ्यान पिढ्या एकत्र असलेला हा लहानसा प्रांत अस्वस्थ झाला. दोन जमातीमध्ये संघर्ष झाला. घरादारं पेटवली, शेती उद्ध्वस्त झाली, स्त्रियांच्यावर अत्याचार केले गेले आणि पिढ्यान पिढ्या एकत्र असणारा, सुसाट ठेवणारा हा मणिपुरी एकमेकाशी बोलायला सुद्धा तयार नाही, ही अवस्था त्या ठिकाणी. आणि एवढं मोठे संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्याला सामोरं जाणं, लोकांना विश्वास देणं, एक वाक्यता निर्माण करणं, कायदा आणि सुव्यवस्था जतन करणं. पण दुर्दैवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे झंकून सुद्धा बघितलं. आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडे आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही.